चेकावर वगैरे पण मम्मी बघत होती, पण आपल्या मम्मीचा जो फ्रीज आहे तो मोठा आहे. मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy तर आम्ही आज साड्या काही नेसल्या नाहीये, आज आम्ही टॉपच घातलेले आहे.
recipe. आणि गर्दीत जायचंय आम्हाला त्याच्यामुळं.
आणि मेन आहे ना, आम्ही कालिकेला चाललोय. तुम्हाला तिकडचं मी सगळं छान जत्रा भरलेली आहे ती दाखवणार आहे. म्हणून म्हटलं साडी एवढी वेअर करायची, खूप गरम पण होतंय, छान ऊन पडलेलं आहे नाशिकला पण, तरी म्हटलं नको गरम होईल म्हणून मस्त छान मम्मीने छान ड्रेस घातला आणि मीही ड्रेस घातलेला आहे. आहे माझा जुनाच आहे पण छान आहे तो पण, तो घातला. थोडंसं ग्रे आहे त्याच्यावर म्हटलं घालूया आता. आणि साई, मी आणि मम्मी आम्ही तिघे जण चाललोय. खूप छान जत्रा भरते इकडे. तर आज दोन हजार पंचवीस आम्ही तुम्हाला ती जत्रा दाखवू आणि मग चलाच होतोय. मम्मी साईच्या गाडीवर बसते. इकडनं एंट्रीचा रस्ता आहे बघा. तरी आता ना जरा सध्या ऊन आहे तर एवढी जास्त गर्दी नाहीये, संध्याकाळी खूप गर्दी असते. तर इथून आपण आता सध्या कालिकेला आलो आहे. म्हणजे ना हा सीबेचाच रस्ता आहे, पण मग कालिका इथेच भरत असते, खूप वर्षांपासून इथेच भरते. तर छोटे छोटे स्टॉल, सगळे दुकानं, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा मम्मी चालली पुढे, साई आहे.
पॅकच करून टाकले, डोकं लावायचे काम.
तर खूप आणि संध्याकाळी तर अजून छान स्टॉल लागले राहतात, पण मग आता संध्याकाळची खूप धावपळ असते माझी पण. तर बघा जाग जाग ठिकाणी टॅटू म्हणजे नाही का इतकं काढत असतात नाही का आता मुलं मुली इथे ज्यांना एकदम काढायची हौस असते ते काढत असतात. तर हे बघा, तर जे आपल्याला चौरंग लागतात, पोळपाट लागतात, लाटणं वगैरे सगळं इथे आहे बघा. धोपटणं म्हणे चेकावर वगैरे पण मम्मी बघत होती, पण आपल्या मम्मीचा जो फ्रीज आहे तो मोठा आहे तर ते काही होणार नाही. इथे गेम बिम आहे, छान आहे. इथे छान अशा फुलदाणी, झाडं, हे बघा किती लावलेले छान छान. आता आपण दिवाळीला सजावट करायची करत असतो तेव्हा खूप छान सगळे घेऊन जातात, तोरणं घेऊन जातात, सगळं छान छान ठेवलं इथे. कॉस्मेटिक, पर्स. तरी ही गर्दी कमी का ग मम्मी?
हो, संध्याकाळी जास्त गर्दी होती, त्याच्यामुळेच आम्ही दुपारी आलो, कारण रात्रीचं मला कामावर पण जावं लागतं.
संध्याकाळी हा. हम्म, आणि मम्मीची झोप पण झाली पाहिजे.
ते काय
दोसो.
पण थंड नाही रहेगा ना.
तर हे बघा, ह्या स्टील सारख्या आपल्या बाटल्या आहे, या फक्त दोनशे रुपयाला आहे. तर बघा इथे छोटी पण साईज आहे, छान आहे. टिफिन आहे. मी साईला आत्ताच अशी जुडिओमधून बाटली घेऊन दिलेली आहे. ये कितने का है पुरा सेट? दो सौ पचास. ओके, छान आहे, सगळे छान आहे.
टेकच्या बांगड्या असतात त्या पण आहे इथे बघा. अं, किती का भैया ये? शंभर रुपयाच्या चार आहे. तर हे बघा, छान छान डिझाईन आहे यांच्याकडे. तर हे बघा, इथे जर दोन कडे हवे असेल, हा शंभर रुपयाचे. हे बघा, कडे आहे, हे छान आहे. अं, आपण जेव्हा ग्रीन बांगड्या घालतो त्याच्या मागे पुढे अं, टाकायला सुंदर आहे या बांगड्या. हे बघा, छान आहे. इथे त्यांच्याकडे बँटेक्सच आहे. अं, मम्मी किचन बघतीये. किचन वेगळंच आहे, छान आहे,
शंभर म्हणतो तो.
मस्त आहे.
शंभरला आहे.
आणि असे
आणि असंच आहे माझ्याकडे.
किचन आहे ते.
इथे सगळे किचनच आहे
हे वर
बाबा, नाही का? पण आईने त्याला कधी कधी धागा घालून द्यायची पायात, तो आता ते घालतोय. चांगलं असतं नाही का पायामध्ये. ते बँटेकचे कानातले आहे. हे बघा, तर इथे सगळे कितीला आहे हे कानातले?
तीस.
तीस रुपयाला, शंभर आहे.
इकडे तीस रुपयाला मॅडम, इकडे शंभर शंभर रुपयाला भेटेल.
तर कोणाकोणाला मोठे मोठे झुमके पण आवडतं घालायला. तर हे बघा, सगळे इथे छान छान दिलेले आहे.
अगं मस्त आणायचं पब्लिक आली.
हे बघा किती डिझाईन आहे छान छान. हे टॉप्स पण बघा किती गोड आहे, एकदम मस्त आहे.
पन्नास रुपयाला
हे पन्नासला आहे फक्त. हे बघा, छान आहे,
चंद्रकोर आता नवीन निघालाय
छान आहे.
नवीन आलेला चंद्रकोर.
इकडे छान अशा शॉर्ट पोत आहे, छान आहे इकडे पण. तर इथे बघा कडे किती सुंदर आहे. हे बघा, छान छान कडे, मस्त मस्त. हे बघा, हे बघा कानातले पण मोठे मोठे कानातले. हे बघा इथे आहे. मम्मी म्हणे इथे पण छान आहे बघा. हे नवीन चाललंय, सुंदर आहे बघा. झुमके मोठे मोठे. सध्या हे दांड्याला हे मोठे मोठेच घालतात. अरे बघा इथे हार आहे, शॉर्ट आहे. हे बघा. आणि आपण जेव्हा मेहंदी काढतात ते बघा ह्याचे शिक्के आहे. हे बिचारे लोक लांबून लांबून येतात. जे आपल्या नवरात्रात ड्रेस लागतात, चन्या चोली, छोटे छोट्या मुलांचे बघा किती छान छान कपडे आहे इथे. हे बघा छान आहे. इकडे मम्मीचं चालू आहे काय ना काय बघणं. इकडे आपले तोरण वगैरे आहे. हे कितीला आहे?
दोनशे रुपये.
दोनशे. तर हे बघा, हे जे आपल्याला दिवाळी लागतं, माझ्याकडे पण आहे असं. हे फक्त दोनशे रुपयाला आहे. किती सुंदर आहे बघा, छान आहे आणि मोठी पण साईज आहे. काय कमी नाही का?
दोनशे.
दोनशेच का? ओके, छान आहे.
ते लगेच
बघा जॅकेट्स वगैरे आहे थंडीचे.
दरवाजाला घ्यायचं का लावायला?
हम्म हे चिटकलं पाहिजे.
हे लाकडाचं असं.
हे शुभ लाभ आहे बघा, किती छान छान आहे ते पावलं आहे,
चांगलं दाखवून याच्यातले आम्हाला. हे एकच आहे का?
त्यात हे वाटतं.
त्याचे एकच राहील आता, याच्यात आहे आणि याच्यात आहे.
छोटे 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 आहे का ते? असं मोठे पाहिजे.
पुढे बघूया. जे आपल्या लोखंडाच्या कड्या आहे बघा, किती छान छान इथे बघा.
हे कितीला आहे?
नाशिक पोलीस सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत करीत. सर्व भाविकांना विनंती आहे की आपल्या दागिन्यांची, मोबाईलची, पर्सची आणि इतर मौल्यवान वस्तू.
विचार ना. इकडे मोबाईलचे कव्हर वगैरे सगळे बघा. तर इकडे पंत्या ज्या आहे आपल्याला आता दिवाळीला लागतील, तर सगळ्या छान छान ठेवलेल्या आहे बघा इथे. तर ना आज खूप म्हणजे जसे आम्ही तीन चार वर्षापासून येतोच बुवा पहिल्यापासून, पण मग ह्या काकांकडूनच घेतो. हे खूप पहिल्यापासून इथे दुकान लावतात. तर ह्या चिनी मातीचे आहे बघा, किती छान ह्या वेळेस आणले त्यांनी, मोठे मोठे दिवे आणलेले. तर हे बघा, तर त्याचे शेप पण आहे वेगवेगळे. हे बघा छान आहे, हा पानाचा शेप आहे, छान आहे. इथे पण ठेवले त्यांनी भरपूर आहे बघा. तुम्हाला बालपणाची आठवण येत असेल कदाचित, येईल पण. तर ही जी होडी आहे ती पाण्यामध्ये चालते. तर हे बघा असं त्याच्यामध्ये काहीतरी दिवा लावलाय, तर ती सतत चालत असते. <laughs> इथे सगळे लहान मुलींचे हेअर बँड आहे सगळे बघा, सगळे तेच आहे. अशी सुंदर अशी जत्रा भरली, किती छान वाटतं बघा ना. का आपण असं छान असं जत्रेत आलोय असंच वाटतं. तिकडे त्या साईडला पाळणे पण आहे. आणि जेव्हा आपण किचन लावतो आपल्या नावांचे किचन, तर हे बघा हे सगळे नावांचे किचन आहे. हे बघा,
इकडे शंभरलाच आहे.
हे बघा.
हे किचन कितीला? शंभर.
बघा इथे आपलं कालिका देवीचं मंदिर आहे. हे बघा तुम्ही गर्दी बघा, हे बघा गर्दी बघू शकता तुम्ही. बघा इथून पूर्ण गर्दी आहे, पूर्ण गर्दी आहे. हे बघा एवढी भाविकांची गर्दी असते, पूर्ण गर्दी, पूर्ण जत्रा भरली. <laughs>
काय गं, गरम झाला का मोबाईल?
हम्म, काय नाही बस. बिचारे लोक उन्हात अनात सगळे बसलेले असतात. आज चांगलंच कडक ऊन आहे.
त्याच्याकडे आले ते पायाची. काय पाहिजे? दहा रुपये म्हणतो.
हे ना असे झाड आहे, तर हे बघा, हे असे सुकलेले असतात, तर त्याच्यानंतर हे बघा हे असे दिसतात. आपण भैया कितने दिन पाणी में ठे ओके, म्हणजे पाण्यात ठेवायचे तेव्हा हे बघा हे ग्रीन होतात, किती छान होतात.
काहीच होत नाही. मी नेऊन पाहिलं दोन तीन वर्ष
हम्म. हे तोरण आहे. माळी किती सुंदर सुंदर माळी आल्या यावेळेस. अडीचशेला जोडी, अडीचशेला जोडी. हा मग गेला त्याचा ट्रेंड. इकडे रा- रांगोळीचे कलर आहे बघा, छान छान रांगोळीचे कलर आहे. हे आपले कडे सिल्वर मध्ये आपल्याला हे स्टाईलला हे कामात येतात. तर हे बघा छान असे सुंदर फुलं आहे, त्याला युपी नटेज आहे, छान आहे.
कितीला एक आहे?
आपण
दहा हजार रुपये.
आपल्याला ब्लाऊजला लेस लागते, तर बघा इथे किती लेस आहे वेगवेगळ्या प्रकारचे आहे बघा, लेस पण आहे. तरी ना अं, रात्री जास्त याच्यापेक्षा दुपटीने सेल लागतात, म्हणजे सगळे खूप लोक आलेले असतात छान छान वस्तू घेऊन. उन्हाचं आहे ना थोडंसं स्किप करता लोक यायला नाही का. इथे पण तोरण आहे.
नाशिक पोलीस सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे की आपल्या.
आज अं, आपला सहावी माळ आहे आपल्या नवरात्रीची, तर अं, खूप जणांनी ग्रे कलरच्या साड्या घातल्या आज.
ढाई सौ रुपये दे दो सौ पन्नास.
पैसे द्या. ह्या चुल आहेत, कधी आपण आपल्याला विटा वगैरे दगड वगैरे नाही भेटलं, आपल्या किटमध्ये जर करायचं असलं तर आपण हे लावून याच्या खाली एखादा फरशी.
हे बघा, इथे पाळणे वगैरे खूप आहे. हे बघा, मध्ये भरपूर पाळणे वगैरे आहे. ते ना संध्याकाळी चालू होतात. तर इथे नाश्त्यासाठी छान असं स्टॉल लागले छोटे छोटे.
खोल के नहीं दिखा सकते?
खोल के दिखा देंगे, पसंद कर लो, कलर कौन सा लेना है.
ते घागरे आहे, घागरे पण आहे इथे बघा. तर हा साईला टी शर्ट घ्यायचं चाललंय. तर झुडिओमध्ये बघतो आता काय मिळालं तर. झुडिओला आलंय बघा. अ, इथे जिथे कालिका भरलेली आहे ना, हे बघा सगळं, तर इथे झुडिओ आहे. छान आहे, टॉप पण मस्त आले. त्यात ब्लॅक कलर आहे, टॉप छान आहे मस्त.
हो.
उभे राहू नये. डाव्या साईडने पुढे चालत राहावे. महिलांनी आपले दाग दागिने सांभाळावे. भाविकांनी रस्त्यावर उभे राहू नये.
झालं, आलं आपलं. ते शुभ लाभचं आहे, ते बघतो आम्ही.
कुठे जायचं?
पिशव्यांचं उचललं. आलं आलं, फायनली आलंय.
इकडे लगेच सागरला जाऊ आता.
बस झालं का व्हिडिओ?
एवढं काय.
व्हिडिओ सबस्क्रायबर.